हां हॅलो, आज येणार आहे पाणी? होय, आलं नाही की 5-6 दिवस झाले आलं नाही आहे. ठीक आहे, thank you. नाही हां सांगते सांगते, तुम्ही बाहेर चाललाय काय? बरं बरं ठीक आहे, मीच कळवते की फोन आल्यावर कळवते. लक्ष ठेवते मी, लक्ष ठेवते, पाणी आलं की कळवते कळवते. हां ठीक आहे ठीक आहे, हां ठेवते ठेवते. तरी बरं मला जे जे आणायचं होतं मी दुपारीच जाऊन घेऊन आले, म्हणून जेवण झाल्यावर जरा डुलकी काढायच्या आधीच दुपारी गेले बाहेर, मला जे जे आणायचं होतं ते घेऊन आले. बघा आता पाण्याची गडबड, जे संध्याकाळी आज वॉकिंग नाही, काही नाही, काही नाही, बाहेर फिरणं नाही, काही नाही. नाहीतरी आज काय माहिती आहे का, आज गेस्ट येणार आहेत घरी, त्यामुळे घरातच काहीतरी करायची इच्छा आहे. तर काय करणार आहे हे तुम्हाला सांगते, जेवढं शूट करता येईल तेवढं शूट पण करते. गेस्ट आलेले गेस्ट नव्हे शूट करत, बाकीचं. आता सगळं काटछाट चालू आहे. ही डोशासाठी हे काटछाट, हे सँडविचसाठी काटछाट करायचं आहे, हे मुगाच्या डाळीची खिचडी म्हणा, भात म्हणा, तर त्याच्यासाठी हे केलेलं आहे. आणि हे चटणीची तयारी आहे. हा लसूणाच्या डब्यातला लसूण काढून घेतलेला आहे. आणि आत्ता लक्षात आलेलं आहे की दूध तापवायचं आहे, तर आता दूधही तापवते. हे खोबरं फ्रीजमध्ये ठेवलं होतं, वाळलं होतं जरासं, वाळल्यासारखं वाटलं म्हणून जरा पाण्यात घालून ठेवलं होतं, मग लगेच आता ओलं झालं. आता <clears throat> एक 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 गोष्टी करते आणि तुम्हाला दाखवते सगळं. जमलं तर ताकही करणार आहे. बघा आज काय काय करायचं. इथं दूध ठेवलेलं आहे तापवायला आणि आता लसूण काढून घेते, कोथिंबीर काढून घेते, एक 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 गोष्टी या चिरून घेते. हे मसाले भातासाठी, हे सँडविचसाठी, हे डोशासाठी आणि हे चटणीसाठी. म्हणजे चटणी केली ना की आपल्याला मसाला डोसासुद्धा होणार आहे आणि सँडविच पण होणार आहे. आज गेस्ट येणार आहे, त्यांच्यावर लहान मुलं पण आहेत आणि मग म्हणून म्हटलं सँडविच करूया, मुलांना आवडतं ना, पोटभरीचं होतं आणि मस्त खातात. चीज वगैरे सुद्धा घेऊन आलेली आहे मी विकत. तर आता तुम्हाला दाखवते मी चटणीची तयारी. आणि हे अजिबात सगळं सोपा नाही, दिसायला सोपं आहे सगळं, पण काम आता तास दीड तास लागेल मला ही सगळी तयारी करायला.
सोपं नाही. चला चटणीची सुरुवात करूया. तसं तास दीड तास लागेल तयारी करायलाच, प्रत्यक्ष आल्यावरती, कारण डोसे घालायचे म्हणजे सोपं नाही ते. तर कोथिंबीर घेतलेली आहे मी चटणीसाठी, आवळा काढून घेते, आलं, थोडीशी मिरची, लसूण, कांदा, ढबू मिरची. हे वाळलेलं खोबरं होतं फ्रीजमध्ये ठेवून, तर त्याच्यात ओल्या ह्याच्यात 10 मिनटं भिजवून ठेवलं, लगेच हे ओलं झालं, मऊ झालं. साखर, मीठ आणि जिरे. आणि तयार फोडणी जी आहे मी हे करतानाच मिक्स करणार आहे. तयार फोडणी म्हणजे त्याच्यात शेंगदाणे सगळे क्रश चांगले होतात आणि कढीपत्ता सगळा क्रश होतो छान आणि तेल सगळं मिसळतो आणि चटणीला लागतो. तर मी आता चटणी करून घेते, गुर्र करते आणि मग तुमच्याशी बोलते. चटणी अशी सर्व अशा पद्धतीने भरून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. खोबरंसुद्धा बारीक तुकडे करून घातलेले आहेत. आत्ता सुरुवातीला आपण नुसतंच गुर करणार आणि त्याच्यानंतर आपण पाणी घालून गुर करून घेऊया. आणि मग अगदी मऊ झाली की मग त्याच्यात फोडणी घालू तयार आणि मग थोडी गुर करू. आता याच्यात पाणी घालूया आणि परत गुर करूया. मस्त झालेली आहे चटणी. आता आपण याच्यामध्ये थोडीशी फोडणी घालूया. आता याच्यामध्ये आपल्याला फोडणी, तयार फोडणी आहे. शेंगदाणे मस्त तळलेले आहेत, कढीपत्ता आहे याच्यामध्ये आणि मी हिरवी मिरची याच्यात घातलेली आहे, त्यामुळे काही हिरवी मिरची याच्यात मिरचीसुद्धा आपण एखादी घालायला काही हरकत नाही, मस्तच लागेल. हे बघा, यामध्ये एक मिरची होती ती पण आपण यामध्ये घातलेली आहे आणि कढीपत्तासुद्धा आहे याच्यामध्ये. तर ही अतिशय सुंदर अशी ही मिश्रण पुन्हा एकदा गुर्र करून घेऊया. एक सुंदरसा पिवळासा रंग आलेला आहे. ह्या बघा, फर्स्ट क्लास. दाखवू का तुम्हाला? दुसऱ्या फ्रंट कॅमेऱ्यात दाखवते. किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि एकजीव झालेली आहे फोडणी. तर आपलं चटणीचं काम झालेलं आहे. काका नाही आहेत त्यामुळे टेस्ट करून बघायला कोण नाही आहे, नंतर बघूयाचं, कारण जोपर्यंत आपण टेस्ट करत नाही मिठाचं वगैरे प्रमाण तोपर्यंत मिक्सरमधनं चटणी काढायची नाही. Tip of the day.
आपण आपला आंबोळी म्हणा, घावन म्हणा, धिरडं म्हणा, डोसा म्हणा, तर आपण त्याचं पीठ कालवून घेऊया, म्हणजे भिजवून ठेवूया. तर तेही आज दाखवते. हा रवा, रव्याचं माझं भांडं बघा, पारंपरिक भांडं माझ्या आईचं आहे ते. आणि आईला कोणीतरी माझ्या लग्नाच्या वेळेला कोणीतरी दिलेलं आहे, तिच्या बहिणीनं वगैरे, त्याच्यावर लिहिलेलं आहे कारण साल वगैरे सगळं. पूर्वी अशी पद्धत होती ना, सगळं भांड्यावर नावं घालून द्यायची. तर हे असं भांडण आहे, छान आहे ना हे किटलीसारखं. मी रवा ठेवते याच्यात, आमची आई शेंगदाणे ठेवायची भाजलेले. आणि हे आहे डोसा प्रीमिक्स, तर त्याहीबद्दल मी बोलते डोसाचं पीठ भिजवताना. आपण इथं आता रवा घालून घेतलेला आहे, अंदाज पंचे दाहोदरचे. हे ताकाचं पाणी तयार असतं, म्हणजे ताक केलेलं असतं, लोणी आहे ह्याच्यामध्ये बघा. आणि यामधलं दरवेळेला आपण पाणी घेतो डोश्याचं पीठ भिजवायला आणि परत पाणी घालून ठेवतो. असं हे लोणी संपेपर्यंत प्रकरण चालू असतो. तर आता हे ताकाचं पाणी, ताक नव्हे हे ताकाचं पाणी यात घालून घेते, कारण ताक कधीच त्यातला अंश संपला असेल. आता हे ताकाचं पाणी आपण घालून घेऊया. लोणी पडता कामा नये. लोणी खरं तर बाजूला काढून ठेवायला पाहिजे, पण ताकाच्या पाण्यात लोणी ठेवलं ना की त्याची चव फार छान लागते. कायम ती असं ते ताजं लोणी असल्यासारखं त्याला फिलिंग येतं. त्यामुळे ताकातलं लोणी काढून ठेवत नाही मी. आणि त्याचा मी गोळा केलेला असतो, पण काका दरवेळेला तो गोळा फोडतात असा आणि लोणी घेतात. चला, एवढं आता बाकीचं ताकाचं पाणी यामध्ये उद्यासाठी ठेवूया. आणि याच्यात परत आता पाणी घालून वाढवून ठेवायचं. म्हणजे ह्यातलं पाणी संपलं तर आता काय करायचं, तर काही नाही, पिपातलं पाणी परत पाणी याच्यामध्ये घालून परत हे भरून ठेवायचं. म्हणजे लोणीसुद्धा आपलं आंबट होत नाही, खवट होत नाही. आणि मी फ्रीजमध्येच ठेवते, मी काही बाहेर ठेवत नाही. म्हणजे लोणी पण फ्रेश राहतं आणि त्यातला पूर्ण ताकाचा अंश जो आहे तो आपल्याला मिळतो पूर्ण. यामध्ये खूप कॅल्शियम असतं बरं का, आणि व्हिटॅमिन B12 असतं. फार चांगलं आहे ताकाचं पाणी. तर ठीक आहे, आता हे आपल्या ताकाच्या पाण्याचं काम नाही झालेलं आहे. याला आपण झाकून टेबलवर साईडला ठेवून देऊ, नंतर लोणी लागेल ना आपल्याला. हे डोसा प्रीमिक्स आपलं तयारच असतं, म्हणजे मी करूनच आणते. तर याच्यामध्ये 1 किलो ज्वारी, मी टाकता टाकता बोलते तुमच्याशी, पाव किलो गहू, पाव किलो उडदाची डाळ आहे याच्यामध्ये, <clears throat> मेथ्या आहेत थोड्याशा अंदाजपंचे धावदरसे, लवंग आहे, मिरे आहे, हे सगळं एक एक तोळा आहे.
लवंग, मिरे, मेथ्या, जिरे, ओवा, धने आणि हे सगळं कच्चं घातलेलं आहे बरं का, म्हणजे भिजवलेलं म्हणजे भाजलेलं नाही आहे. आणि आपण काय काय घातलं, गव्हाचं पीठ, गहू, हरभरा डाळ, उडीद डाळ, हे सगळं पाव पाव किलो घातलं. आणि यावेळेला मी एक प्रयोग केला, म्हणजे ह्याच्यामध्ये आपले कांदे पोह्याचे पोहे असतात ना, तेही त्याच्यामध्ये अर्धा किलो मी ढकललेले आहेत. त्यामुळे ते इतकं हलकं आणि खुसखुशीत झालं आहे की काय सांगू. म्हणजे ज्वारी तेवढी 1 किलो घेतली आणि बाकी सर्व हे घेतलं आणि त्यामध्ये पाव किलो अर्धा किलो तांदूळसुद्धा घातले. म्हणजे रेशनचे वगैरे असतात ना तसले जाडे जाडे तांदूळ दुकानातनंच विकत घेतले. ह्या सर्व गोष्टी निवडून घेतल्या, भाजून घेतलेल्या नाहीत, कुठलंच भाजून घेतलं नाही. जिरं, पुन्हा मिरे, लवंगा काहीही भाजून घेतलेलं नाही आहे. तर आता हे आपलं डोसा प्रीमिक्स हे मी आता असंच ठेवणार आहे. माझं हे सगळं कापाकापी होईपर्यंत हे पीठ भिजतं, त्याला असं असं हलवत बसायची गरज लागत नाही, आपोआपच त्याच्यात पाणी मुरतं सगळं. ह्याच्यात आता मीठ, जिरे आणि ओवा पण घालून टाकू आपण. सेंदेलोण आहे त्यामुळे जरा जास्तच लागतं सेंदेलोण. साध्या मिठाचं जसं चव लागते तशी सेंदेलोणची लागत नाही. तर बरं, मी आता मीठ घातलेलं आहे, बाजूला ठेवते. एक एक वस्तू घालायची आणि बाजूला ठेवायची, नाहीतर काय होतं, हे विसरलं का ते विसरलं का, विशेषतः मिठाचं तसं होतं. हे जिरं आणि ओवा असं मी यामध्ये सर्व टाकणार आहे, टाकलेलं आहे. आता हे भिजायला ठेवते आणि आता आपण तोपर्यंत हे सर्व चिरून घेऊ. म्हणजे हे असं हलवत बसण्यापेक्षा आपोआपच सर्व भिजतं, मी दाखवीनच तुम्हाला ते. तर मस्तपैकी आपलं पीठ आता छान ओलं झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला आता हे नुसतं आता असं असं फिरवायचं आहे. कन्सिस्टन्सी मस्त झालेली आहे, एकदम पाणी वाढवू नका, कारण तुम्हाला असं वाटतं की घट्ट झालेलं आहे लगेच पाणी घालू का, तर नाही, जेवढं तुम्ही हलवाल ना तेवढं पीठ मऊ होतं. पोहे घातलेले आहेत ना आपण त्याच्यामध्ये, मेथी आहेत, तर त्यामुळे, आणि ताकाचं पाणी आहे, ह्याच्यामध्ये सोडा वगैरे काही घालायची जरूर नाही. ही कन्सिस्टन्सी उत्तप्प्याला खूप छान आहे, हे बघा. म्हणून मी तुम्हाला म्हटलं लगेच वाढवू नका, आयत्या वेळेला ह्याला तुम्ही वाढवू शकता. कोथिंबीर घातली, ढबू मिरची घातली, साधी मिरची घातली नाही कारण मुलं खात नाहीत. कांदा आहे, टोमॅटो आहे, बाकी सर्व तर तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे. तर बघितलं म्हणजे गाठी फोडाव्या लागत नाही काही नाही. हे बघा किती सोपं झालं हे. याच्यामध्ये जर का तुमच्याकडे चकलीची हे असेल ना मसाला, तर तो टाका, खूप सुंदर लागतो चकलीचा मसाला. तीळ वगैरे असतात ना त्याच्यामध्ये, पण आज मी टाकले नाही आहेत, टाकलं तरी फार सुंदर लागतं हे. हे आता ॲक्च्युली उत्तप्पासारखं लागणार आहे. तर आता आपण हे झाकून ठेवूया.
आणि एकाच बाजूनी असं हलवायचं बरं का, म्हणजे हे फुगत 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 बिर्याणी कम पुलाव कम भात कम खिचडी, तर त्याची आपण ही तयारी करून घेतलेली आहे. तर हे सर्व मी तुम्हाला डिटेल सांगते. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा घरचा असल्यामुळे ह्याला बारीक बारीक काहीतरी असतंच, अळी नसते पण बारीक मुंगीसारखं असतं, त्यामुळे स्वच्छ धुवावा लागतो घरचा तांदूळ असला की. आणि हे एक वाटी पण अर्धा वाटी लाल डाळ, मसूर डाळ आणि अर्धा वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तूर डाळ का वापरली नाही आहे तर तूर डाळ आपली आमटीमध्ये सकाळी खाऊन झाली आहे म्हणून सगळ्या डाळी पोटात जायला पाहिजेत. तर आता मी इथे काय काय घेतलेलं आहे, इथे माझ्याकडे तयार फोडणी आहे, हीच वापरणार आहे. त्याच्यात शेंगदाणे आहेत, कढीपत्ता आहे आणि मस्त मुरलेली आणि चरचरीत छान फोडणी आहे. तर ते झालं काम आपलं. इथे मी काय काय घेतलेलं आहे, इथे फ्लॉवर धुवून घेतला आहे, आलं असं घेतलंय म्हणजे नको असणारे काढून टाकतात, लसूण, इथे ढबू मिरची, इथं काजू, इथं श्रावण घेवडा, बीनस, हल्ली सगळ्याला बीनसच म्हणतात शेंगांना. हे आहे गाजरं, हा आहे टोमॅटो. आणि इथे माझ्याकडे हे सगळं आहे घरामध्ये. खडा मसाल्याचं आज काही 10 रुपयाचं पाकिट मी काढलं नाही, हे घरात परवा शोधताना सगळ्या बाटल्यांमध्ये सापडलं. हे तमालपत्र, लवंगा, मिरे, दालचिनी काढून ठेवता यावी म्हणून तशी, ह्या मेथ्या आणि उडीद डाळ आणि जिरा आहे आपल्या फोडणीच्या डब्यात, जिरं, हळद आणि हिंग आणि गूळसुद्धा आहे फोडणीच्या डब्यामध्ये. तर ही सगळी आपली तयारी झालेली आहे. आता मी हे धुवून ठेवते. एकूण आपला 2 वाटी आहे तर 5 वाटी पाणी आपण घालणार आहोत. आपण भाताची तयारी करूया. भात आणि <clears throat> यामध्ये आपण आता तयार फोडणी घातलेली आहे. तयार फोडणीमध्ये आता आपण हा सगळा खडा मसाला घालून घेऊया. तेल काही फारसं गरम होत नाही कारण फोडणी आपली तयारच आहे, म्हणून लगेचच आपण हे सर्व मिक्स करून घेतलं त्याच्यामध्ये, म्हणजे मिरे, लवंग, मेथ्या, उडदाची डाळ हे सगळं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर ह्या सर्व भाज्या, हे सगळी तयारी आपली त्यामध्ये मिक्स करून घेऊ. सर्व तयारी आपली याच्यामध्ये ओतलेली आहे. आता गॅस बारीकच ठेवलेला आहे. टोमॅटो सर्वात शेवट घालायचा, बाकी आता हे सर्व आपण रिकामं केलेलं आहे. टोमॅटो सर्वात घालायचा शेवट. म्याव आलेला आहे, म्यावला प्रथम दूध घालूया. घालणार आहे, घालणार आहे, 2 मिनटं थांब. चला दूध घातलं, हे बघा, घ्या प्या प्या. यामध्ये आपण हळद आणि हिंग जरासं घालून घेऊ, थोडंसं तिखटाची पूड पण घालून टाकू. टोमॅटो ओतून घेऊ.
आता हे पहा, हळद जरा होलसेलमध्येच घालते, तुम्हाला माहिती आहे मी हळद चांगलीच ना. हिंग, तिखट, जास्त तिखट नकोच आहे आपल्याला, तिखट आणि गूळ पण टाकून देऊ. हे आता मस्त आपण असं हलवून घेतलेलं आहे आणि मी याला आता काळा मसाला किंवा गोडा मसाला काहीतरी एक घालते. आता यामध्ये मी माझ्याकडे गोडा मसाला आहे तोच टाकते, होलसेलमध्येच तो सुद्धा टाकायचा, म्हणजे टेस्टी होतो. काय आपण बिर्याणी करणार आहे, भात करणार आहे, व्हेजिटेबल पुलाव करणार आहे, जे काय आपण करणार आहे, खिचडी करणार आहे, तर ते एकदम फर्स्ट क्लास आणि मस्त होतो. आता फक्त मीठ मिक्स करायचं राहिलेलं आहे. तर आता आपण डाळ तांदूळ आधी मिक्स करून घेऊया. आता मीठ आधी मिक्स करून घेऊ, कारण नाहीतर मीठ नेमकं विसरतो. मीठही जरा चांगलंच घालावं लागणार आहे, कारण बरंच आहे हे सगळं मटेरियल. तर मीठही छान व्यवस्थित घाला, नाही तर एकदा मिठाची चव जर कमी पडली ना की मग बाकीचा भात चांगला लागत नाही. तर माझ्या मते हे बरोबर झालेलं आहे. आता जरासं हे हलवून घेते आणि 5 वाट्या पाणी मोजून याच्यात घालणार आहे, कारण की 2 वाट्या सगळं डाळ तांदूळ आहे, म्हणजे 2चं डबल झालं 4 आणि 1 एक्स्ट्रा इतर भाज्यांसाठी, असं 5 वाट्या पाणी ह्याच्यात आपण घालू. आता हे सर्व आपण पाण्याला उकळी येईपर्यंत आपण गॅस मोठा ठेवणार आहोत आणि उकळी आल्यावरती झाकण लावणार आणि गॅस बारीक करणार. मस्त उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बारीक करू आणि हे झाकण लावून टाकू आणि 3 शिट्ट्या 4 शिट्ट्या करू. हे आता झाडाला खत झाडाच्या मुळात टाकून द्यायचं. 7व्या मिनिटाला ही शिट्टी आलेली आहे, म्हणजे 10 मिनिटात आपला पूर्ण भात होणार आहे. पण म्हणून काय आपण झटपट रेसिपी म्हणू शकत नाही, त्याच्यासाठी गेले 1.5 तास माझे कष्ट चालू आहेत, तेव्हा हे 10 मिनिटात आता होणार आहे. <laughs> 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, अजूनही ही शिट्टी उतरायची आहे, गॅस बंद करून ठेवलेला आहे. चला, गेस्ट येऊन गेलेले आहेत. मस्त झाला मेनू. सकाळी डोसा आज खायचा राहिला होता, तर आत्ता डोसे केले.
मस्तच झाले. ताजी चटणी, खूप छान झाले डोसे. आणि आपला भात, एकूण बेत छान झाला. जेवणाच्या ऐवजी पोटभर झालं जे काय झालं ते. भाताची चव बघते. कसला सुंदर झालाय भात, मस्त. First class. चला दही घेऊया आता, जेवण करूया.